ते पुतळे बाबा शेठ जळून भस्मसात झाले नाही का? पुतळे कोणी बनवले होते, भस्मसात कसे झाले? नवे नवे त्यांचं म्हणणं आहे कशाचे होते, काय त्यांची नावे, एवढा सवाल आहे त्यांचा, अतिशय महत्त्वाचा सवाल आहे. म्हणून आपल्याला सवालाचं उत्तर ऐकायचं आहे आणि त्यानंतर होणारा विषय.
घे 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 घे. अरे ढोलिया,
हुशार ज्ञानी कवीची वाणी आज बसला बैठकीला, शाहीर बसला बैठकीला.
अरे
हुशार ज्ञानी कवीची वाणी बसला बैठकीला, आज बसला बैठकीला. आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो सभा रंगला.
लाला राया री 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 आहे हा चल गिरे रे हा चले री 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 आहे.
तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो सभा रंगला.
लाला राया रागी दी गे दी री आहे हा. अरे अप्पा मारू नको गप्पा मार्ग नाही सोप्पा. अरे गिरे रे गिरे रे री गरी री री.
पाच पुतळे होते कशाचे, पाच पुतळे होते कशाचे, शास्त्राचा दाखला अशा शास्त्राचा दाखला. पाच पुतळे होते कशाचे शास्त्राचा दाखला आहे, शास्त्राचा दाखला. सोने चांदी रुपये तुम्ही ऐकावे सभेला,
ला राया री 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 ग री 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 आये हा चल गिरे रे हा चल री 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 आय.
सोने चांदी रुपये तुम्ही ऐकावे सभेला.
ला राया दाजी गजी दी ग दाजी दाजी दी रे रे दी रे रे दाजी चल री ग री री री.
गुंडशाहीर सोने चांदी रुपये पितळ आणि काशी असा पाच प्रकारचे हे धातू आणि या पाच प्रकारचे पुतळे तयार केलेले होते. म्हणून गुंड शाहिरांचा महत्त्वाचा सवाल होता. त्यांचं म्हणणं होतं की नेमकं पुतळे कशाचे बनवले, पण शास्त्र सांगतंय सोने चांदी पितळ कासे आणि रुपे पाच प्रकारच्या पाच धातूचे पुतळे बनवले होते. म्हणून खऱ्या अर्थानं तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, कारण जे शास्त्रामध्ये आहे ते खरं आहे. आणि म्हणून
ये आहा
पाच पुतळे भस्म झाले. ऐक कवी मुला, अरे ऐक कवी मुला,
अरे वा
आन खरे आहे की खोटे पाहावे तुम्ही पुराणाला.
मला राया री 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 ग री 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 आहे हा चल गिरे रे हा चल री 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 आय.
हे खरे आहे की खोटे शोधा तुम्ही पुराणाला.
राया दाजी दी ग दी रे दी आहे हा चल दी रे रे आहा चल री ग री री री.
सद्गुरु माझ्या पंढरीनाथ कवी रंगलाय, पंढरी कवी रंगला. शाहीर तानाजी सभेत गातो गुळंजवाडीवाला.
मला राया री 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 ग री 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 आहे हा चल गिरे रे आहा चल री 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 आय.
शाहीर तानाजी सभेतला गातो गुळणवाली
राया दाजी गदी दी गदाजी दाजी दी रे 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 दाजी चल री गरी री री.
अगदी थोडक्यामध्ये जो महत्त्वाचा प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर झालं, परंतु जाता जाता गुंड शाहिरांनी साकी गायलेली होती. ठोश्यास ठोसा हाच न्याय खरा, याला म्हणायचं कलगीतुरा. आरे तर कारे आणि आहो तर काहो. म्हणून साकी त्यांनी गायली बाबाजी शेठ. तर मग काही वेळेला पब्लिकचा काहीतरी वेगळा गैरसमज होतो, नाही का? मग पाहुणे जरी असाल गुंड शाहीर, तुम्ही पाहुण्यानं पाहुण्यासारखं राहावं, नाही का? म्हणून पुढं कलगीवाल्याची साकी काय म्हणते?
ए अरे वा ओ ढोली काय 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 काय
कोंबड्याची रे पिल्ल खाऊन बोकी दादाला चरबी आली, बोकी दादाला चरबी आली. कोंबड्याची रे पिल्ले खाऊन बोकी दादाला चरबी आली, बोकी दादाला चरबी आली. म्हणे आपल्या मानाला वाघिणीची बरोबरी केली,
केली राया री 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 ग री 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 आहे हा चल की रे रे हा चल री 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 आहे
म्हणे आपल्या मानाला वाघिणीची बरोबरी
केली राया दादी दी ग दी रे दी आहे हा. अरे आप्पा मारू नको गप्पा मार्ग नाही सोप्पा. अरे दी रे रे दी रे रे दी रे दी री री.
पिल्ल कशाची खाली? कोंबडीची. असं कुठं चालतं का गुंडशाहीर? पण या बोक्याला पकडण्यासाठी युक्ती चालवली, युक्ती. कारण आपण बेल्याचे. या बोक्याला धरण्यासाठी वैदाची टोळी आली, वैदाची टोळी आली.
अरे घे
या बोक्याला धरण्यासाठी वैदाची टोळी आली, वहिदाची टोळी आली. आम्ही वैदाना मिळून बोक्याची धर पकड केली.
केली राया री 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 ग री री या ए हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चले री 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 आय.
आम्ही वैदाना मिळून बोक्याची धर पकड.
पकड गेली राया दाजी गजी जी ग दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चल री गरी री री.
आता हे बोका पकडला ना, या बोक्याचं करायचं काय पकडून, नाही का? ह्याचं करायचं काय? म्हणून काय केलं पहा, लक्षपूर्वक ऐका. या वैदाला या बोक्याची बोटी बोटी नाही आली, वाटणीला बोटी नाही आली. बोक्यावानी र येऊन दादा कशी हान बसली,
री राया री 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 ग री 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 या ए हा चल जी रे रे हा चले री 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 आय.
बोक्यावानी र येऊन दादा कशी हान बसली.
राया दाजी जी जी ग जी रे जी आहे हा चल जी रे रे हा चल री गरी री री.
आणि म्हणून गुंडशाहीर सगळ्यांचा नाद करा, पण माळवतकराचा नाद करू नका. सगळ्यांचा करा, पण इथं जमणार नाही तुमचं. म्हणून पुढं त्या कवीनं काय म्हटलंय, अरे बनशी शाहिरांना साकी करून शक्ती गायली, बाबा शक्ती गायली. बनशी शाहिरांना साकी करून शक्ती गायली, अरे शक्ती गायली.
हे
आना बोकी दादाला आता कशी कैलासपुरी दिसली,
री राया री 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 ग री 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 या हे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी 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 दाजी चल री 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 आय.
बोकी दादाला आता कशी कैलासपुरी दिसली.
री राया दाजी जी जी ग जी रे जी आहे हा शाहिरा रे जी जी गाणार रे जी जी अरे जी रे रे दाजी रे री गरी री री.
हा झाला साकीचा भाग. साकी संगीत म्हणजे एक मनोरंजन.